आता मी आपल्याला सांगेन की मी ज्या मतदारसंघामध्ये काम करतो, पिढ्यानपिढ्या दुष्काळ होता, पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ होता की एकाही गावामध्ये पिण्याचं आणि शेतीचं पाणी नव्हतं, एकाही गावामध्ये. आणि त्या तालुक्यामध्ये ऐंशी टक्के गावांना कनेक्टिव्हिटी नव्हती, वीस ट ऐंशी टक्के गावांना बस जात नव्हती. त्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी काम केलंय आणि पृथ्वीच्या अंतापर्यंत तिथं पाणी येणार नाही अशा पद्धतीचा म्हणणारी लोक किंवा त्या खात्याचे मंत्री, मुख्यमंत्री मी अनुभवले, बघितले. त्या तालुक्यातला सत्तर टक्के भाग आज पाण्याखाली आहे, शंभर टक्के गावांना कनेक्टिव्हिटी आहे, शंभर टक्के गाव. हे हे करायला किती वर्ष लागली मला? पंधरा वर्ष लागली. आणि मी अजेंडा आम्ही ठेवला आहे की येणाऱ्या तीन वर्षामध्ये माझ्या मतदारसंघातलं एकही गाव, सिंगल गाव, की ज्या गावाला पाणी पोचलं नाही असं राहणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सगळे पत्रकार आहे, दुष्काळ म्हटल्यावर मान आणि खटाव हे नाव येतं, पण या नकाशावर दुष्काळी गावाच्या यादीतनं मान खटाव निघेल अशा गोष्टी शक्य होतात. तर हे तर खूप पाणी आहे, विमानतळ तयार आहे, त्याच्यात काही टेक्निकल गोष्टी आहेत, दुहेरी पाईपलाईनचं काम अंतिम टप्प्यात मॅडमनी आता मी आढावा घेतला त्याचा अंतिम टप्प्यात आहे. आणि ते कदाचित हे सगळं माझ्या कालखंडात मी पालकमंत्री असताना पूर्ण व्हायचं होतं म्हणून राहिलं होतं, होऊन जाईल.
भाऊ आता भाऊ आता सोलापूरच्या सोलापूरमधल्या भाऊ सोलापूरच्या जड वाहतुकीचा मुद्दा जो आहे तो प्रचंड गंभीर आहे.
सर, सोलापूर में जो गए सोलापूर में जो अवैध धंदे शहर और ग्रामीण में,
आता तुम्ही बोलत असताना एक फोन येतोय की लगेच पुन्हा तिथं बोरामणी नाक्याला पुन्हा एक माणसाचा ऍक्सिडेंट झालेला आहे. दिवसेंदिवस ऍक्सिडेंट होत आहेत, लहान चिमुकल्यांचा जीव जातोय. वाहतूक अवघड अवघड वाहतूक बंद करण्याची मागणी शहरवासियांकडनं आहे. त्या संदर्भात काही दखल घेणार आहात का, काही कारवाई करणार?
मी नक्की हा विषय मी समजून घेईन, शहरवासियांचे मत समजून घेईन आणि ट्रान्सपोर्टर लोकांचे मत समजून घ्यायला लागेल. इथे या ठिकाणी पोलीस विभाग आहे किंवा महानगरपालिका आहे, यांच्याकडून त्या गोष्टी समजून घेऊन आपण त्याच्यावर चांगला मार्ग, कदाचित तुमचंही मत त्याच्यामध्ये घेईन आणि एक चांगला मार्ग आपल्याला कसं काढता येईल यासाठी आपण प्रयत्न करू.
सर, सोलापूर शहरातले व ग्रामीण भागातले अवैध धंद्यासंदर्भात आळा घालण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार?
भाऊ आ-
मी सांगितलं की आता मी पाचच दिवस झाले की मी पालकमंत्री म्हणून या ठिकाणी येतोय. मुख्यमंत्री महोदय आपल्या सर्वांना ज्ञात असेल की प्रचंड विजन असणारा मुख्यमंत्री आज आपल्या राज्यामध्ये आहे. कायदा सुव्यवस्थेला तेवढंच प्राधान्य देणारा, विकासासाठी दृष्टी असणारा मुख्यमंत्री आपल्यासोबत आहे. आणि त्यांचा अजेंडावरचा विषय आहे की कायदा सुव्यवस्था हा एक महत्त्वाचा विषय आहे. मी आता या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासमोर बोलायच्या नाही, पण मी आता बसलेल्या आम्ही आढावा घेताना काही सूचना मी केलेल्या आहेत. कुठल्याही किमतीवर कायदा हातात घेता येणार नाही, कायदा हातात घेऊ देणार नाही, चुकीच्या कामाला कुठल्याही किमतीवर प्रशासन मदत करणार नाही. आणि कोण कुणाला गृहीत कोण कुणाला गृहीत धरत असेल तर तसं होऊ देणार नाही.
सर, त्याच प्रश्नावर सर, आजच आपल्या शासकीय विश्रामगृह समोर नो डिजिटल झोन असताना आपल्याच कार्यकर्त्यांनी तिथं डिजिटल प्लग लावलेले, याच्या संदर्भात आप- आता काय बोलणार?
भाऊ, लाडकी बहीण.
ही माहिती मला मिळालेली आहे, मी माहिती घेतो. माझा कार्यकर्ता चुकला आणि मी चुकलो तर चुकलो. जर चुकीचं केलं असेल तर त्याचं समर्थन मी करणार नाही. त्यामुळे जे कायद्यानं आहे, जे कायद्यामध्ये बसून करता येईल तेच कार्यकर्त्यांनी पण करावं. कायदा कुणी इश्यू करू नये. प्रशासनाने पण याची काळजी घ्यावी. लावल्यानंतर काढण्या फाडण्यापेक्षा लावायच्या अगोदर दक्षता घ्यावी. या सगळ्याच गोष्टी आपण सगळ्यांनी केल्या पाहिजेत. त्यामुळे चिंता करू नका, कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही.
भाऊ, प्रशासनाने कारवाई केली होती, ते काढलं होतं, पुन्हा आपल्या कार्यकर्त्यांनी लावलं आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला. त्याच्यावर आपण कार्यकर्त्यांना समज देणार का?
मी आपल्याला आत्ता सांगितलंय, कायदा मोडायचा अधिकार मला नाही, कार्यकर्त्यांना कसा असेल? त्यामुळे कायद्याची पालन कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे, नेत्यांनी केलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. कायदा फक्त कायदा फक्त कार्यकर्त्यांना लागू होणार नाही, तो अधिकाऱ्यांनाही लागू होईल. कायदा सगळ्यांना लागू होईल.
आणि कसा मेसेज जातोय की काल अ, महसूल मंत्री आपले राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की वाळू ट्रकवरती कारवाई करू नका, आज परत आपले डिजिटल लावले आणि त्याच्यावरती कारवाई करू नका, असे आपल्याकडून मेसेज गेले अधिकाऱ्यांना आणि त्यामुळे जवळपास शंभर एक डिजिटल आपले बेकायदेशीर लागले शहरात.
असा असा मेसेज जर तुमच्याकडे असला तर मला द्या.
दोन तासात परत लागले डिजिटल बोर्ड तिथं.
मी आपल्याला काय सांगितलं की असा मेसेज असला द्या. उगाच का डिजिटल लागलं म्हणून याच्यावर चर्चा करणं मला वाटत नाही योग्य.
उतरलेले
आपण हां मग तेच मी सांगतो की आपण बघून घ्या, परवानगी नसेल तर त्याच्यावर जी कायदेशीर प्रक्रिया असेल ती होईल.
तो म्हाडाच्या प्रांत अधिकारी आहेत त्यांच्यावरती वाळू माफियांनी हे केलेलं होतं, त्या तिन्ही आरोपींना आता पकडण्यात आल्याचं कळतं. पोलिसांची कारवाईकडे कशा पद्धतीने?
नाही, बिलकुल. मी आत्ताच मगाशी आमची एस पी साहेबांशी, कलेक्टर मोदयांशी आमची चर्चा झाली. याच्यामध्ये जर वाळू तस्करांचं प्रांत अधिकाऱ्यापर्यंत जर पोचायचं धाडस होत असेल तर मला वाटतं हे खूप गंभीर आहे. आणि प्रशासनाला तशा आमच्या सूचना आहेत की कुठल्याही किमतीवर अशा कुणालाही सोडता कामा नये आणि असं कुणाचं धाडस होता कामा नये, याची काळजी प्रशासन घेईल. आणि आता कारवाई तर केलेली आहे, पण कारवाई कशी करावी या संदर्भात मी अनऑफिशियल चर्चा केलेली आहे.
सर, सोलापुर में पानी का प्रश्न बहुत गंभीर है. पानी के जो प्रश्न पर अभी क्या प्लान तैयार है?
भाई, पानी के आ, बहुत बड़ा पानी का प्रश्न है. अभी मैंने देखा भी है, सुना भी है और आज मैंने महानगर पालिका के आयुक्त से बहुत सारी जानकारी भी की ली है. इसमें पानी का जो डबल पाइपलाइन क्या बोलते हैं उसका, समांतर जलवाहिनी का काम है, वो अंतिम स्टेज में नाइन्टी परसेंट काम उसका हुआ है. उसमें जो जो कुछ इश्यूज है उसके बारे में हमारा डिस्कशन हुआ है. वो इश्यूज जल्दी से जल्दी ख़त्म करके वो पानी का स्कीम है वो एक्टिव करने के लिए या चालू करने के लिए जो भी करना पड़ेगा करेंगे. मुझे लगता है कि नाइन्टी परसेंट काम अभी हुआ है, बहुत बड़ा काम है वो. और वहाँ पे मैंने सुना कि बहुत सारे प्रॉब्लम थे, वो सारे प्रॉब्लम ख़त्म करके आ, काम आगे बढ़ रहा है. तो चिंता मत करिए, अगले कुछ दिनों में वो प्रॉब्लम खत्म हो जाएगी और सोलापुर सिटी का जो पानी का प्रश्न है वो खत्म हो जाएगा.
सर, सोलापूर धार्मिक पर्यटनाच्या दृष्टीने डेव्हलप करण्याची संधी आहे, तर पालकमंत्री म्हणून कशा पद्धतीने आपल्याला
नाही, बिलकुल त्याचा एक प्लॅन आजच मी सगळ्या गोष्टी आपल्यासमोर बोलावं असं नाही आहे, परंतु इथं पंढरपूर आहे, इथं सिद्धेश्वर आहे, इथं अक्कलकोट आहे, बाजूला तुळजापूर आहे, एक खूप मोठी देवस्थान इथं आहेत आणि तीर्थक्षेत्र पर्यटन म्हणून काय करता येतं याचा एक प्लॅन होणं आवश्यक आहे. तो जर प्लॅन आपण केला तर मला वाटतं खूप चांगलं त्याचा फायदाही होईल, पर्यटन पण होईल आणि तीर्थक्षेत्राचा विकास पण होईल.